नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त मऊसूत अशी तिळाची वडी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. झटपट अशी मस्त छान मऊसूत अशी ही तिळाची वडी तयार होते. बघा किती छान मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. बघा या तीळ संक्रांतीला नक्की अशा पद्धतीची तिळाची वडी तुम्ही तयार करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी 1 कप तीळ घेतलेला आहे. हा गावरान तीळ आहे, 1 कप घेतलेला आणि 1.25 कप गूळ घेतलेला आहे मी. अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहे, पाव कप मी खोबरं घेतलेलं आहे बारीक करून आणि जायफळ 5 ते 6 विलायचीची पूड घेतलेली आहे, थोडंसं 2 चम्मच पाणी आणि 1 चम्मच तूपसुद्धा मी यामध्ये वापरलेलं होतं. त्यानंतर आपण शेंगदाणे छान भाजून घेऊया, भाजून घेऊया मंद आचेवर.
आता आपण शेंगदाणे छान मस्त खमंग असे
त्यानंतर शेंगदाणे थंड झाले की त्यानंतर आपण त्याची मस्त साल काढून घेऊया. बघा खमंग असे शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर बघा जे तीळ घेतलेले आहे, मस्त गावरान तीळ घेतले आहे. हे तीळसुद्धा आपण 2 ते 3 मिनिटं मस्त खमंग मंद आचेवर भाजून घेऊया. तिळाला जर जास्त प्रमाणात जर भाजल्या गेलं तर आपली जी तिळाची वडी आहे ती कडवट तयार होते. मग आपलं तीळसुद्धा खमंग मस्त छान भाजून तयार झालेले आहे. तीळसुद्धा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर रवाळ मस्त छान असे तिळाची भरड तयार करून घेऊया आपण. त्यानंतर आपण जे खोबरं घेतलेलं आहे बारीक करून ते सुद्धा मस्त खमंग आपण भाजून घेऊया. बघा छान मस्त तांबूस रंगावर खोबरं आपण भाजून घेऊया. खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे ते सुद्धा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर बघा संपूर्ण जे तीळ आणि जे खोबरं आहे ते थंड झालेलं आहे ते आपण घालूया मिक्सरच्या पॉटमध्ये आणि शेंगदाणे आणि छान मस्त याची रवाळ अशी भरड तयार करून घेऊया. संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपण करून घेऊया. बघा संपूर्ण साहित्य घालूया आणि याची छान मस्त अशी रवाळ भरड तयार करून घेऊया. बघा तिळाची छान मस्त अशी भरड तयार झालेली आहे. त्यानंतर बघा आपण ताटाला छान 1 चम्मच तूप घालूया आणि व्यवस्थित लावून घ्या. तूप हे भरपूर प्रमाणात लावूया, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण छान भरपूर प्रमाणात लावायचं. त्यामुळे आपण तिळाची वडी आपण सेट करायला ठेवली की लगेच आपली तिळाची वडी निघून येते. त्यानंतर बघा त्याच पॅनमध्ये मी गूळ घातलेला आहे. आता आपण गुळाचा मस्त छान पाक तयार करून घेऊया. यामध्ये 2 चम्मच मी पाणी घातलेलं आहे. बघा आता मस्त असं गुळाचा आपण आता आपल्याला असा एक तारी किंवा असा टणक पाक करून घ्यायचा नाही, आपल्याला फक्त गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे फक्त. बघा आपला मस्त गुळाचा पाक तयार झालेला आहे. त्यानंतर बघा जी विलायचीची पूड घेतली होती थोडीशी ते घालून घेऊया.
आणि थोडंसं जे जायफळ घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घेऊया. यामध्ये आपण आता हा पाक थोडा नरम यावा यासाठी मस्त एक चमच्यामध्ये तूप घालून घेऊया. बघा आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आपण आता कोणत्या एक प्रकारचा आपल्याला पाक एकतारी वगैरे करायचा नाही. आता पाकाचा मस्त छान फुललेला आहे आपला पाक, हा तयार झालेला आहे वडीसाठी. आपण जे मिश्रण केलेलं आहे ते व्यवस्थित आपण घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया.
या टाईमला
बघा आपण आता झटपटाचं सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आणि पटापट आता वडी आपण सेट करायला ठेवून देऊया. बघा व्यवस्थित आपला मिश्रणाचा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. बघा छान मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण हे मिश्रण संपूर्ण ताटामध्ये घालून व्यवस्थित मस्त सेट करून घेऊया. बघा संपूर्ण मिश्रण आपण आता ताटामध्ये घालणार आहोत. व्यवस्थित आता मिश्रण आपण छान व्यवस्थित सेट करून घेऊया. बघा याचा छान मस्त असं स्क्वेअर तयार करून घेऊया. बघा छान मिश्रण तयार मस्त झालेलं आहे. आता आपण असं सेट करून घेऊया. त्यानंतर बघा थोडेसे मी तीळ ठेवलेले होते भाजलेले, ते वरून घालून घेऊया आणि व्यवस्थित याला सेट करून घेऊया. बघा मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर बघा मस्त एक स्क्वेअर तयार करून घेऊया आपण. आता हे 1 ते 1 तास आपण सेट करायला ठेवून देणार आहोत. बघा आता मस्त छान मिश्रण सेट झालेलं आहे. हलवताबरोबर पूर्णपणे वडी ही निघून आलेली आहे. आता आपण चाकूनी कट करून घेऊया. अर्धा तासामध्येच आपली ही वडी छान सेट झालेली आहे थंडी असल्यामुळे. आणि आता आपण व्यवस्थित मस्त एकसारख्या आकाराच्या वड्या मस्त छान कट करून घेऊया. मी जाडसर अशी वडी ठेवलेली आहे. तुम्हाला जर हव्या आता तुम्हाला जर पातळ हवे असेल तर तुम्ही मिश्रण पातळसुद्धा सेट करू शकता. बघा किती छान मस्त कट झालेली. पहिल्यांदा ही वडी ट्राय केलेली आहे पण खूप छान ही माझी वडी तयार झालेली आहे तिळाची. अशाच पद्धतीने या तीळ संक्रांतीला तुम्हीसुद्धा हे तिळाच्या वड्या ट्राय करून बघा. बघा किती छान मस्त तयार झालेले आहे. 7 ते 8 दिवस छान मस्त अशी ही मऊसूद ही वडी आपली राहते. बघा किती छान मस्त वड्या तयार झालेली आहे. एक वडी तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती छान मस्त वडी तयार झालेली आहे आपली.
बघा तिळाची वडी छान मस्त झाली आहे. बघा मऊसूत अशी.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.